नमस्कार प्रिय भक्त हो, तुमचे मनपूर्वक स्वागत आहे Bhakti Vani चॅनलवर. सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना सांगते, जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच Bhakti Vani या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला अशा सुंदर पौराणिक कथा सर्वात आधी ऐकायला मिळतील. आज मी तुम्हाला नवरात्रीशी संबंधित एक अद्भुत कथा सांगते. ही कथा आपल्याला केवळ देवीच्या पराक्रमाची नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि सत्याच्या विजयाची शिकवण देते. एकेकाळी पृथ्वीवर महिषासूर नावाचा दैत्य जन्माला आला. महिषासूर हा असामान्य सामर्थ्यवान होता. लहानपणापासूनच त्याने कठोर तप केले आणि अखेरीस ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाने त्याला वर मागायला सांगितला. तेव्हा महिषासुराने कपटीपणे असा वर मागितला, देव, माझा वध कोणत्याही पुरुषाच्या किंवा देवाच्या हातून होऊ नये. ब्रह्मदेवाने तसेच वरदान दिले. पण महिषासुराने त्याचा गैरवापर केला. तो हळूहळू दैत्यांची सेना घेऊन स्वर्गावर चालून गेला. देवांवर अत्याचार केले. इंद्रदेव पराभूत झाले. वरुण, अग्नी, वायू सगळे हरले. स्वर्गातून देवांना हकलून देऊन महिषासूर स्वर्गसिंहासनावर आरूढ झाला. संपूर्ण जगात भय पसरलं. पृथ्वीवरील ऋषी, साधू, संत आणि निरपराध प्रजा रडू लागली. मग सर्व देवगण ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्या शरण गेले. देवांनी प्रार्थना केली की हे त्रिदेव, आमचं रक्षण करा. महिषासुराचा अंत होणं गरजेचं आहे, पण तुमच्या हातून तो होऊ शकत नाही, कारण त्याला वरदान मिळालं आहे. तेव्हा तिन्ही देवांनी आपली दैवी शक्ती एकवटले. ब्रह्मदेवाच्या तेजातून, विष्णूच्या तेजातून आणि शंकराच्या तेजातून एक अद्भुत ज्वाळा प्रकट झाली. त्या ज्वाळेतून उत्पन्न झालं एक दिव्य तेजस्वी रूप, आदिशक्ती दुर्गा. तिचं रूप असंख्य सूर्यांच्या तेजाप्रमाणे उजळलेलं. सर्व देवांनी आपली शस्त्र तिला अर्पण केली. शिवाचा त्रिशूल, विष्णूचं चक्र, वरुणाचा शंख, अग्नीचा बाण, वायूचं धनुष्य, इंद्राचा वज्र आणि हिमालयाने तिला सिंह दिला. दुर्गामातेच्या प्रकटावयाची बातमी ऐकताच महिषासूर क्रोधित झाला. त्याने आपल्या दैत्यसेनेला युद्धाला पाठवलं. रणांगणात असंख्य राक्षसांची गर्जना झाली, पण देवीच्या सिंहगर्जनेने त्यांचा आवाज दाबून गेला. देवीने एक एक करून असुरांचा नाश केला. चंड, मुंड, धूम्रलोचन, रक्तबीज हे भयंकर दैत्य पण तिच्या हातून पराभूत झाले. रक्तबीज हा अत्यंत भयंकर राक्षस होता. त्याचं वरदान असं होतं की त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडताच त्याच्यासारखाच नवीन राक्षस निर्माण होई. रणांगणात देवीने त्याच्यावर वार केला, पण जेव्हा जेव्हा त्याच्या अंगातून रक्ताचा थेंब जमिनीवर पडला, तेव्हा तेव्हा तेवढ्याच ठिकाणी नवे नवे रक्तबीज जन्म घेत होते. थोड्याच वेळात रणांगण हजारो रक्तबीजांनी भरून गेलं. त्यांचे डोळे अंगारासारखे लाल, हातात तलवारी आणि गद्या आणि उग्र हास्याने संपूर्ण भूमी थरथरली.
देवतांमध्ये भीती पसरली. रणांगणात अंधारच दाटला. पण त्या क्षणी देवीने आपलं उग्र रूप धारण केलं. त्या कालरात्री झाल्या. विस्कटलेले केश, काळ्या ढगांसारखा वर्ण आणि डोळ्यांतून निघणाऱ्या ज्वाळा. त्यांनी विशाल मुख उघडून रक्तबीजाच्या शरीरातून पडणाऱ्या प्रत्येक थेंब प्राशन केले, जेणेकरून एकाही थेंबातून नवा राक्षस जन्म घेऊ शकला नाही. अखेर रक्तबीजाचा अंत झाला आणि रणांगण पुन्हा प्रकाशाने उजळलं. यानंतर देवी आणि महिषासुरामध्ये भयंकर युद्ध झालं. महिषासूर कधी बैलाच्या रूपात, कधी सिंहाच्या तर कधी मनुष्याच्या रूपात येत होता. देवीने त्याच्याशी 9 दिवस अखंड युद्ध केलं. शेवटच्या दिवशी दशमीच्या सकाळी देवीने आपला त्रिशूळ महिषासुराच्या छातीमध्ये रोवला. महिषासूर जमिनीवर कोसळला आणि त्या क्षणी संपूर्ण सृष्टीत आनंदोत्सव पसरला. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. त्या दिवसापासून या 9 दिवसांच्या युद्धाची आठवण म्हणून आपण नवरात्र साजरी करतो. 9 दिवस उपवास, जप, देवीची पूजा केली जाते आणि 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमी, म्हणजेच सत्याचा असत्यावर विजय साजरा केला जातो. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार कितीही मोठा असला तरी त्याचा अंत नक्की होतो. श्रद्धा आणि सत्य नेहमी विजय मिळवतात आणि जेव्हा अन्यायाची सीमा ओलांडली जाते तेव्हा मातृशक्ती प्रकट होऊन धर्माचं रक्षण करते. म्हणून मी भक्तिभावाने म्हणते, जय माता दी. प्रिय भक्त हो, अशाच पौराणिक आणि प्रेरणादायी कथा पुढेही तुम्हाला या Bhakti Vani चॅनलवर ऐकायला मिळतील. म्हणून भक्तांपर्यंत या कथा पोहोचवा, भक्तांपर्यंत या कथा पोहोचवा. नमस्कार.